AMRAVATI जिल्ह्यातील कृषी विभागाला सध्या रिक्त पदांची घरघर लागली आहे. इतकेच नाही तर ज्या अधिकाऱ्यांच्या नियंत्रणात जिल्ह्याचा कृषी विभाग आहे त्याच जिल्हा कृषी अधीक्षकाचे पद रिक्त आहे. शासनाला वारंवार पाठपुरावा करून देखील अद्यापही रिक्त पदे भरण्यात आली नाही. विशेष म्हणजे जिल्ह्यातील वर्ग 2च्या तालुका कृषी अधिकाऱ्यांची पदे रिक्त असल्यामुळे त्यांची कामे सुपरवायझरला करावी लागत आहे. अपुरे मनुष्यबळ असल्यामुळे विविध योजनांची अंमलबजावणी होऊ शकत नाही. जिल्ह्याच्या कृषी विभागाअंतर्गत खरीप आणि रब्बी हंगामामध्ये प्रामुख्याने पंतप्रधान पीक विमा योजना, सूक्ष्म सिंचन योजना, One District One Product, Nanaji Deshmukh कृषी संजीवनी योजना अशा अनेक योजना गतीने राबविणे आवश्यक आहे. त्याकरिता जिल्हा आणि क्षेत्रीय स्तरावर आवश्यक त्या प्रमाणात पुरेसे मनुष्यबळ असणे गरजेचे आहे. परंतु हे नसल्यामुळे अनेक योजनांची अंमलबजावणी होताना दिसत नाही. कृषी विभागाला एकूण वर्ग 1 ची 81 पदे मंजूर असून त्यापैकी फक्त 40 पदे भरण्यात आली असून तब्बल 41 पदे रिक्त आहेत. तालुका कृषी अधिकाऱ्यांची 14 पदे मंजूर, त्यापैकी फक्त 7 पदांवर कृषी अधिकारी कार्यरत आहेत. उर्वरित तालुक्यात सुपरवायझर काम करत असल्याचं चित्र दिसत आहे. रिक्त पदांमध्ये जिल्हा कृषी अधीक्षक, तालुका कृषी अधिकारी, मंडळ अधिकारी, पोखरामधील अधिकाऱ्यांचा समावेश आहे. रिक्त पदांचा परिणाम मोठ्या प्रमाणात जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर होत आहे. तसेच शासकीय योजनांची अंमलबजावणी देखील होत नाही. वरुड, भातकुली, चांदूर रेल्वे, धामणगाव रेल्वे सारख्या तालुक्यात कृषी अधिकारी म्हणून चक्क सुपरवायझर काम करताना दिसत आहे. जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयातच संपूर्ण टेबलच रिकामे दिसून आले. मुख्यालयातच टेबल रिकामे असतील तर ग्रामीण भागात काय परिस्थिती असणार याबाबत वेगळं सांगायला नको.
त्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी हे एक महत्त्वाचं पद आहे. हे पद आता गेल्या 1 सप्टेंबरपासून रिक्त आहे. हे तातडीनं भरण्याची आवश्यकता आहे, कारण जिल्ह्याचं प्रमुख पद हे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आहे. याशिवाय तालुका कृषी अधिकारी हे जे कार्यकारी पद आहे, ज्याला आपण एक्झिक्युटिव्ह पद म्हणतो, ते सुद्धा 7 पदं रिक्त आहेत जिल्ह्यात आणि त्याचा परिणाम निश्चितच विविध योजनांची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगानं होतो. बरेच ठिकाणी आम्ही सुपरवायझरजवळ तालुका कृषी अधिकाऱ्याचे पदभार दिलेले आहेत अतिरिक्त. त्यामुळे ज्या आपण जिल्हास्तरावरून किंवा वरिष्ठ पातळीवरून अपेक्षा करतो योजनांची अंमलबजावणी किंवा पाठपुरावा एखाद्या योजनेचा, तर तो करण्यास अडचणी निर्माण होतात. नेमकं पाठपुरावा म्हणजे आम्ही वरिष्ठ कार्यालयाला वारंवार विनंती करतो आहे की याच्याबद्दल आमचे रिक्त पद भरावे आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या स्वाक्षरीने सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे वरिष्ठ पातळीवर.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.